नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रीमद भगवद्गीतेच्या पाचवा अध्यायाचा कर्मसंन्यासयोग सविस्तर आणि सोप्या भाषेत अर्थ समजून घेणार आहोत. या अध्यायात अर्जुन कृष्णाला विचारतो की नेमका सर्वोत्तम मार्ग कोणता, कर्मसंन्यास की कर्मयोग? कृष्ण स्पष्ट करतात की दोन्ही मार्ग कल्याणकारी आहेत, पण कर्मयोग अधिक श्रेष्ठ आहे, कारण तो जीवनात सहज पाळता येतो. खरा संन्यास म्हणजे फक्त बाह्यकर्मांचा त्याग नव्हे, तर अंतर्मनातील आसक्ती, अहंकार आणि मी कर्ता आहे या भावनेचा त्याग. ज्ञानी माणूस प्रत्येक क्रिया करत असतानाही मनात जाणतो की मी काही करत नाही, आपण आपल्या कार्य करत आहेत, आत्मा तर फक्त साक्षी आहे. असा दृष्टिकोन ठेवल्यामुळे तो कर्माच्या बंधनातून मुक्त राहतो. जो आपल्या कर्माचे फळ परमेश्वराला अर्पण करतो, फळाची अपेक्षा ठेवत नाही, तो कमळासारखा पाण्यात राहूनही पाण्याला न लागता राहतो. कृष्ण सांगतात की अज्ञानामुळेच जीव दुःखात अडकतो, पण जेव्हा ज्ञानाचा प्रकाश मिळतो तेव्हा आत्मा परमात्म्याकडे झुकतो आणि मोक्ष मार्ग खुला होतो. ज्ञानी व्यक्ती सर्वांना समान दृष्टीने पाहतो. ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा वा चांडाळ सर्वांमध्ये एकच परमात्मा आहे हे तो जाणतो. तो सुखदुःख, लाभ हानी या द्वंद्वांनी प्रभावित होत नाही. विषयसुख क्षणभंगूर आहे आणि शेवटी दुःखाला जन्म देणारे आहे. त्यामुळे बुद्धिमान व्यक्ती त्यात रमू नये. खरा आनंद आत्म्यात रमण्यात, काम क्रोधावर विजय मिळवण्यात आहे. अशा योगीजनांना शाश्वत शांती म्हणजेच मोक्ष प्राप्त होतो. शेवटी श्रीकृष्ण सांगतात, जो मला परमेश्वर मानतो, सर्व प्राण्यांवर मैत्रीभाव ठेवतो आणि आपले कर्मफळ मला अर्पण करतो, तोच खऱ्या अर्थाने शांती प्राप्त करतो. मित्रांनो, या अध्यायाचा मुख्य संदेश असा आहे की कर्म न करता बसणे हा संन्यास नाही, तर कर्म करताना आसक्ती आणि अहंकार सोडणे हेच खरे कर्मसंन्यास आहे. जय श्रीकृष्ण. पुढील अध्यायाचे सुंदर स्पष्टीकरण ऐकण्यासाठी चॅनेलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.